सांगली कोल्हापूर जिल्ह्यात आलेल्या महापुरातील पूरग्रस्तांना शासनाकडून सर्वोपतरी सर्वतोपरी मदत मिळत नसल्याचं दिसून येत आहे. याकडे सरकारनं अक्षम्य दुर्लक्ष केलं आहे. केंद्रात आणि राज्यात सरकार असणाऱ्या सत्ताधारी मंडळींनी महापूर ओसरल्यानंतर पूरग्रस्तांना सर्वतोपरी मदत द्यावी असं माजी पालकमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांनी सांगितलं. कुरुंदवाड येथील पूरग्रस्तांशी संपर्क साधला असताना स्थलांतर झालेल्या कुटुंबियांच्या घरात संसारोपयोगी वस्तूंची चोरी झाल्याची कैफियत पूरग्रस्त नागरिकांनी मांडली. यावेळी पालिका प्रशासनानं याचेही पंचनामे करून चोरी झालेल्या साहित्याची यादी वैयक्तिक पाठवावी असं माजी पालकमंत्री पाटील यांनी सांगितलं. शिरोळ तालुक्यातील महापूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आले असता एस के पाटील महाविद्यालय येथे स्थलांतरित पूरग्रस्तांशी संवाद साधत असताना माजी पालकमंत्री पाटील बोलत होते. यावेळी पत्रकारांशी पुढे बोलताना माजी पालकमंत्री पाटील म्हणाले की सध्या कृष्णा पंचगंगा नद्यांच्या परिसरात अतिवृष्टी झाल्यानं महापूर निर्माण झाला. महापुराचं पाणी दुष्काळी भागात वळवण्यासाठीची महाविकास आघाडीची भूमिका आहे. महापूर तुंबून राहिला आहे. सरकारनं याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. सरकारनं शेतीचे तात्काळ पंचनामे करण्यासाठी आणि सानुग्रह अनुदान देण्यासाठी आदेश द्यावेत असं सांगितलं. यावेळी बापूसाहेब आसंगे, नायकू दळवी, वैभव उगळे, बाबासाहेब सावगावे, बबलू पवार आदींनी गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून जनावरांच्यासाठी सुकाचारा मिळावा या मागणीचं निवेदन दिलं. पूरग्रस्त विद्यार्थ्यांची फी माफी मिळावी व परीक्षा फी माफी मिळावी या मागणीचे एस के पाटील महाविद्यालय दत्त महाविद्यालयातर्फे निवेदन देण्यात आलं. यावेळी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी निवेदन स्वीकारून विधान परिषदेच्या माध्यमातून आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन दिलं व पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी दत्त सहकारी साखर कारखान्याचे उद्यान पंडित गणपतराव पाटील, माजी नगराध्यक्ष जयरामबापू पाटील, रणजित पाटील, तानाजी आलासे, राजू आवळे, विजय पाटील, अक्षय आलासे, अजित देसाई, अनंत धनवडे, सुरेश बिंदगे, प्रफुल्ल पाटील, संदीप सावगावे, कुमार माने, किरण गावडे, नितीन बागे, फारुख जमादार, गोटू खबाले, विलास पाटील, गुरु धनवडे आदी नागरिक उपस्थित होते. यावेळी अकिवाट येथील महापुरात वाहून गेलेल्या दोघांचा जीव वाचवणाऱ्या आनंदा बागडी, ओंकार बागडी यांचा सत्कार करण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
प्रशासनानं फार लेट झाली. इथली सुद्धा पुराची बैठक पूर आल्यावर झाली असं लोक त्या ठिकाणी सांगतात. मुळात एक महिना आधी पुराची बैठक व्हायला पाहिजे होती, सीओनी जबाबदारी घ्यायला पाहिजे होती, तहसीलदार असतील, प्रांत असतील, महिन्यापूर्वी या लोकांशी चर्चा. आता काही महिला सांगतात अगदी पाणी घरात शिरल्यावर आम्हाला बाहेर काढायला सांगितलं. तसं नाही, त्यांना चोवीस तास आधी, अठ्ठेचाळीस तास आधी सांगायला पाहिजे होतं की बाबा पाण्याची लेवल वाढत चाललेली आहे, तुम्ही बाहेर काढा. संसार उपयोगी साहित्य घेऊन लोक बाहेर आले असते. थोडा कुठंतरी निष्काळजीपणा साधारणपणे सगळीकडे दिसतोय. आता अकिवाट किंवा या गावामध्ये शिरोळला बोटी ठेवण्याऐवजी कुरुंदवाडमध्ये ठेवायला पाहिजे, म्हणजे ताबडतोब आजूबाजूला बोटी त्या ठिकाणी पोचू शकते. थोडं यावेळी बैठका किंवा मॅनेजमेंट थोडं कुठेतरी कमी पडलेलं दिसून येतं. त्यामुळे आता नुकसान भरपाईसाठी जास्तीत जास्त लवकरात लवकर पंचनामे व्हायला पाहिजेत. माझं शेतकऱ्यांना सुद्धा आव्हान आहे, आपापल्या शेतातले फोटो काढून ठेवा, व्हिडिओ काढून ठेवा. पाणी जसं ओसरेल तसे पंचनामे चालू होतील, परंतु किमान आपल्याकडे काही पुरावे आपण ठेवले पाहिजेत की बाबा काय झालं काय नाही. आणि आमचाही आग्रह आहे प्रशासनाला की ताबडतोब त्या ठिकाणी त्यांनी द्यावेत पंचनामे करून नुकसान भरपाई. ज्यांच्या घरात पाणी आलेलं आहे अठ्ठेचाळीस तास पाणी राहतं. दोन हजार तेवीसचा जी आर आहे, त्याला किती पैसे द्यावेत, पाच हजार दहा हजार रुपये द्यावे, ते ते आलेत का नाही मला माहीत नाही. अठ्ठेचाळीस तास ज्यांच्या घरात पाणी आले त्यांचे अजून नाही, हां, ते लवकर द्यायला पाहिजेत. किमान त्याला तात्पुरती मदत ही सरकारनं ताबडतोब द्यायला पाहिजे. त्या दिवशी कलेक्टर ऑफिसला बैठक झाली, त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाऱ्यातनं पैसे द्यावेत असं सु तिथं चर्चा झाली. त्याला चर्चा होऊन आता आठ दहा दिवस झाले
अजूनही मिळालेली नाही.
अजून.